नमस्कार, माझं नाव जयदीप मराठे. todimilfantasy या नाटकामध्ये मी शिरीष कोचरेकर ही भूमिका करतो आहे. मी महर्षी दयानंद महाविद्यालयामधून शिक्षण घेतलं आहे. त्यानंतर मी एकांकिका कॉलेजमधून एकांकिका करत होतो. त्याच दरम्यान विनायक आणि जो नाटकाचा दिग्दर्शक आहे तो आणि मी एकत्र एकांकिकेत काम करायचो. आणि तेव्हा तो एकांकिकेत काम करत असताना तो पुण्यात गेला आणि पुण्यात जाऊन शिक्षण घेतलं त्याने. तेव्हा मी इथे एकांकिका वगैरे करत होतो. मग मला विनायकचा फोन आला होता की एक नाटक करायचं आहे, तर त्यासाठी तुला तुझं एक वर्ष मला हवं आहे. आणि मग मी त्या प्रोसेससाठी पुण्यात गेलो. मग पुण्यात आम्ही एक वर्षभर ती अख्खी प्रोसेस केली आणि 2018पासून ते आत्ता 25पर्यंत या कालावधीत बऱ्याच गोष्टींमध्ये नाटकात बदल होत गेला. काही 2 वर्ष आम्ही ब्रेक घेतला होता, पण जे नाटक आम्ही 2018मध्ये केलं होतं त्याच्या कैक पटीने इम्प्रूव्ह झालेलं नाटक आज आम्ही करतो आहे. आणि या प्रोसेसमध्ये बऱ्याच गोष्टी झाल्या. म्हणजे मी as a actor, as a <clears throat> writer म्हणून पण काही गोष्टी मला अंडरस्टँड करता आल्या. त्यामुळे मी या नाटकातले काही प्रसंग किंवा काही गाणी आहेत जी मी स्वतः लिहिली आहेत. आणि प्रोसेस एवढी भारी झाली आमची की <clears throat> तुम्ही नाटक बघाल तर तुम्हाला कदाचित मजा येईल. आणि आज अंकुशदादा आमच्या कॉलेजचा आहे. म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा एकांकिकेत गेलो होतो तेव्हा मला वर्गात आमच्या सिनियर्सने येऊन उठवलेलं आणि मला सांगितलेलं की तू जिथे बसला आहेस तिथे अंकुश चौधरी बसायचा. आणि मला खूप तेव्हा भारी वाटलेलं की मी या बाकावर बसलो, इथे अंकुशदादा बसायचा. आणि मग मी नाटकाचा ग्रुप जॉईन केला होता. पण तो दिवस आणि आत्ताचा दिवस की त्या दिवशी मी अंकुशदादा तिथे बसत होता म्हणून मी नाटकाला गेलेलो आणि आज अंकुशदादा माझ्यासोबत आहे. सो हे खूप ही जी जर्नी आहे ही खूप इंटरेस्टिंग आहे आणि ही खूप मजेदार आहे. आणि या नाटकाचे आतापर्यंत 25 प्रयोग झालेत आणि पुढचे 18 तारखेला एक प्रयोग आहे, 19 आणि 20 या 3 दिवशी प्रयोग आहे. तर माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी नाटक बघायला नक्की या, तुम्ही एन्जॉय कराल. माशावीर.